नमस्कार मंडळी, आज तुम्हाला माझा प्रवास चॅनल घेऊन आलेला आहे अशा एका ऐतिहासिक परेडमध्ये, ज्यामध्ये राजा आणि त्याचे रक्षण कसे केले जाते याचा एक छोटासा ॲक्ट केला गेलेला आहे. तर इथे आपण बघू शकताय, पारंपरिक पोशाखामधील लोक त्यांचे नृत्य सादर करत आहेत आणि थोड्याच वेळात एक ॲक्ट सुरू होईल. या लोकांचा जर तुम्ही पोशाख बघितला तर आफ्रिकेचा फील आल्याशिवाय तुम्हाला नक्कीच राहणार नाही. इथे बघू शकताय, आता राजाची एंट्री झालेली आहे. हा जो छोटा दिसतोय मुलगा, तो त्याने राजाची वेशभूषा केलेली आहे आणि त्या राजाचं संरक्षण करण्याचं काम या सगळ्या लोकांकडे आहे. आता एक इव्हिल शक्ती त्यांच्यावर अटॅक करेल. नक्कीच तुम्ही या ॲक्टचा आनंद घेऊ शकताय. इथेही त्यांनी नारळाच्या पानांचा यूज केलेला आहे त्यांची वेशभूषा करण्यासाठी. इव्हिल शक्तीने आता अटॅक केलेला आहे आणि त्या शक्तीला राजापासून वाचवण्याचं काम हे इथले लोक करत आहेत. खूपच छान पद्धतीने त्यांनी हा ॲक्ट केलेला आहे. जर तुम्ही नीट बघितलं तर इथे तुम्हाला दोन इव्हिल शक्ती आलेल्या दिसतील आणि अशा पद्धतीने इव्हिल शक्तीचा त्यांनी नायनाट करून त्या शक्तीला पळवून लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या राजाला वाचवलेलं आहे. ही परेड पाहून मला तर ब्लॅक पॅन्थरची आठवण झाली. जर तुम्हालाही ब्लॅक पॅन्थरची आठवण झाली, त्याचा फील आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. नमस्कार.